ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार राजन साळवी नाराज असल्याच्या चर्चा आहेत. याबाबत खासदार सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणाले सुनील तटकरे.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप ध्रुवीकरण पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल. वेगवेगळ्या इतर विरोधी पक्षाचे सहकारी संपर्कात आहेत, योग्य वेळेला त्याच्यातली माहिती दिली जाईल.
कोकणातले कोणी आहेत का त्यात?
योग्य वेळेला संबंध महाराष्ट्राची माहिती आपल्याला दिली जाईल.
तटकरे साहेब, राजापूर लांजा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी नाराज समजते, ते आपण त्यांना फोन केलात की आपण त्यांना भेटलात काय, की त्यांना भेटणार आहात का आपल्याकडे या म्हणून?
माझी राजन साळवींशी चर्चा नाही, भेटी नाही. आम्ही मित्र आहोत, पण माझे राजकीय विषयावरती अलीकडच्या तीन चार महिन्याच्या कालावधीमध्ये बोलणंही नाही आणि चर्चाही नाही. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप ध्रुवीकरण पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल. वेगवेगळ्या इतर विरोधी पक्षाचे सहकारी संपर्कात आहेत, योग्य वेळेला त्याच्यातली माहिती दिली जाईल.
कोकणातले कोणी आहेत का त्यात?
योग्य वेळेला संबंध महाराष्ट्राची माहिती आपल्याला दिली जाईल.
तटकरे साहेब, राजापूर लांजा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी नाराज समजते, ते आपण त्यांना फोन केलात की आपण त्यांना भेटलात काय, की त्यांना भेटणार आहात का आपल्याकडे या म्हणून?
माझी राजन साळवींशी चर्चा नाही, भेटी नाही. आम्ही मित्र आहोत, पण माझे राजकीय विषयावरती अलीकडच्या तीन चार महिन्याच्या कालावधीमध्ये बोलणंही नाही आणि चर्चाही नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.